वळूया पुढील बातमीकडे. रायगडावर पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरणाकडून आता उत्खनन केलं जात आहे. या दरम्यान एक ऐतिहासिक खगोलशास्त्रीय उपकरण ‘यंत्रराज’ अर्थात सौम्य यंत्र या ठिकाणी सापडलं. या शोधामुळे रायगडाच्या बांधकामात तत्कालीन अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतींचा वापर झाल्याचा पुरावा हाती लागलेला आहे. माजी खासदार संभाजीराजे छत्रपतींनी आपल्या फेसबुक पोस्टद्वारे याबाबतची माहिती दिलेली आहे. ‘यंत्रराज’ सौम्य यंत्र हे प्राचीन काळापासून ग्रहताऱ्यांचा अभ्यास, दिशांचा वेध आणि वेळ मोजण्यासाठी वापरलं जाणारं महत्त्वाचं उपकरण आहे. रायगडाच्या बांधकामादरम्यान खगोलशास्त्रीय गणनांसाठी या यंत्राचा वापर झाला असण्याची शक्यता संशोधकांनी व्यक्त केलेली आहे.
ती यंत्र वापरून ताऱ्यांची, ग्रहांची दिशा ठरवणं आणि त्याच्यावरून मग अभ्यास करणं, मग ज्योतिषशास्त्राचा असेल किंवा ग्रह नक्षत्रांचा असेल, त्याच्यासाठी यंत्र वापरलं जात होतं. रायगड किल्ल्यावरच्या उत्खननामध्ये अशा पद्धतीचं यंत्र इतक्या शतकानंतर ते सापडलेलं आहे, तर त्याचं योग्य जतन संवर्धन झालं पाहिजे.
तर आपण बघतो रायगडावर हे प्राचीन Yantraraj सापडलेलं आहे. संभाजीराजे छत्रपतींनी या संदर्भातली माहिती दिली. नेमकं हे Yantraraj काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ग्रहताऱ्यांचा अभ्यास, दिशांचा वेध घेण्यासाठी त्याचा वापर व्हायचा, वेळ मोजण्यासाठी हे यंत्र वापरण्यात येणार होतं, आलेलं होतं. अक्षांश, रेषांश, विषुववृत्ती वृत्त तसंच कर्कवृत्तचा अभ्यास या ठिकाणी झालेला आहे. यंत्रराजवर वरील बाजूस अक्षरं कोरलेली आहेत. मध्यभागी एक कासव, साप आणि सापसदृश्य प्राणी देखील आहे.